नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुमच्यासमोर एक मस्तपैकी छान रेसिपी शेअर करणार आहे. हिवाळ्यातनं खूप छान भाज्या मिळतात, आणखीन खूप छान छान गोष्टी पण मिळतात. तर आज आपण बघणार आहोत चटपट चणे. चला, चटपट चणे आणि चटपट चण्याची भेळ मोठ्या माणसांसाठी, चटपट चणे लहान मुलांच्या टिफिनसाठी. चला तर मग स्वयंपाकघरात. हे चटपट चणे करण्यासाठी मुळातच मी हे हिरवे चणे जे आहेत हे निवडून वगैरे सगळे व्यवस्थित घेतलेले आहेत. लाल तिखट आणि मी हे चीज जे घेतलं आहे ना हे मुलांसाठी घेतलं आहे. हा चाट मसाला आहे, याची रेसिपी मी टाकणार आहे. टोमॅटो, कांदा, ओला नारळ, बारीक शेव, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, मीठ आणि ही जाड शेव. आता हे आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आपल्याला शिजवायचं नाही आणि काहीच नाही, थोडंसं फक्त आपल्याला त्याला म्हणजे परतायचं आहे, कारण हे चणे कच्चे असतात, तर कच्च्या चण्यांना परतावं लागेल थोडंसं, नाहीतर पोटात बाधा व्हायला नको. अतिशय प्रोटीनयुक्त, हाडांच्या वाढीसाठी, केसांच्या वाढीसाठी, ब्रेनच्या वाढीसाठी, सगळ्याच गोष्टीसाठी हे चणे, हिरवे चणे चांगले असतात. बरं, हा सीझन फार छोटासा थोडासा असतो, मग यामध्ये या वस्तू पोटात गेलेल्या बऱ्या. आता मी पॅन ठेवला आहे. हां, थोडीशी मेहनत पडते, पण आता हल्ली हे चणे सोलून पण आपल्याला बाजारात मिळतात, नाहीतर मग गड्डे आणून आपण सोलायचे, ते तर अजूनच त्याचा सुगंध छान येतो. तर बघा, आता मी तेल घालते आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप घालू शकता, पण मग आपण भेळ भेळीचा पण प्रकार दाखवणार आहोत याचा, त्याच्यामुळे मग नको वाटतं, तूप नको. हे फक्त मी एवढंच फक्त तेल घातलं आहे, जवळपास दीड चमचा तेल, तेल जास्त घालायचं नाही. आणि या सगळ्या याच्यामध्ये हा लिंबाचा रस मी घेणार आहे. लिंबाच्या रसाची ही बाटली घेतली आणि या चटपट चण्यांना आपण असं करूया, थोडंसं जिरं आपण घालणार आहोत, थोडंसं जिरं घालणार आहोत आणि ते चणे बाधू नये म्हणून मी थोडासा हा हिंग घेते आहे, फक्त आपल्याला याच्यात टाकण्यापुरतं, अगदी थोडासा. म्हणजे काय आहे की मुलं खाणार आहेत ना, मग पोट दुखायला नको. आणि काय होतं, हे चणे आवडतात मुलांना, मग मुलं म्हणजे कधी कधी न चावता भराभरा भराभरा घास गिळतात, मग हा पण एक प्रकार असतो, म्हणून नकोच, आपण ती सगळीच काळजी घेऊया. आता हे झाले, थोडंसं हे झालं असेल तुम्ही, कारण हे काय होतं, हे तळलेलं जिरं आहे ना, याची खूप मज्जा येते, दाताखाली खूप छान हे जिरं येतं, चट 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 चट.
तर हे चटपट चणे खूप छान लागतात खायला. अगदी माझ्या मुली अगदी कॉलेजमध्ये गेल्या होत्या तरी पण त्या आवर्जून जुडी मिळाली रस्त्याने की गाडीवरून जुडी घेऊन येत आणि मग आता आई तू कर असं. याच्यात काहीच नसतं टाकायचं, बस हे एवढंच. आता आता काय करूया आपण, हे चणे यात घालूया. हे थोडं फुटतात. मी चार पाच जुड्या आणते आणि दोन दिवस बसून सलग निवडते आणि मग एवढं जवळपास एक किलोच्या जवळपास ते चणे येतात. मग ते मी फ्रीजमध्ये ठेवते. एरवी जे जोपर्यंत जुड्या मिळतात तोपर्यंत मी त्या जुड्या आणून त्याचा वापर करते. पाच सहा महिने जसं मटर हे होतो ना आपला, तसं हे चणे पण होतात. आपल्याला फक्त हे इथे एवढंच करायचं आहे, याला काही शिजवायचं वगैरे नाही आहे. आपल्याला हे कच्चेच पाहिजे आहे, पण थोडंसं त्याचा कच्चेपणा कमी करून आपण पोटाला बाधणार नाही एवढं त्याचं आपण हे करतोय. आता थोडेसे याच्यावर डाग येऊ देऊ येऊ देऊयात. मस्त उडायला लागले. आता झाकण ठेवलं होतं त्याच्यासाठीच त्यावर. याला थोडंसं हे येऊ देत. आणि आता आपण बाळाच्या टिफिनसाठी करतोय म्हणून मी आधी हा टिफिन घेतलेला आहे. तर हा टिफिन मुलांसाठी. आता या टिफिनमध्ये काय काय आणि कसं कसं घालायचं बस तेच बघूया. दोन मिनिटाच्या वर काही याला लागत नाही. हे आपले चटपट चणे तयार झाले. आता यावर आपण थोडंसं तिखट घालतोय आणि ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे, त्यामुळे कसं होतं की हे काही तिखट लागत नाही. यामध्ये आपण टाकतोय थोडंसं साधं मीठ, चण्यांना मीठ लागतं. आणि हे मग आपण छान परतवून घेऊया. आता हे परतवले, यावर मी थोडीशी कोथिंबीर इथेच टाकते.
चण्यांना छान असा चटका येतो आणि माझा गॅस अगदी सीम आहे एवढं लक्षात ठेवा. आता हे चटपट लागायला पाहिजे म्हणून आपण याच्यावर टाकतोय हा चाट मसाला. आपला चाट मसाला टाकून झाला. आता आपण गॅस बंद करतोय, आपल्याला गॅसची गरज नाही. आता आता आपण मुलांचा टिफिन सजवतोय. तर हे बघा, आता ह्या चटपट चण्यांमध्ये आपल्याला घालायचा आहे थोडासा ओला नारळ. ओला नारळ घातला आणि याच्यात पिठी साखर घालतात, तर पिठी साखरेच्या ऐवजी मी हे डाळिंबाचे दाणे टाकते. आता हे डाळिंबाचे दाणे टाकून झाले आहेत, खोबरं टाकून झालेलं आहे, आपण हे पण टाकलं आहे त्याच्यामध्ये चाट मसाला, लाल तिखट मीठ आपण आधीच घातलं आहे. आता आपण हे थोडंसं याच्यावरती चीज घालूया, कारण आपल्या मुलांना चीज, तुमची मुलं जर टोमॅटो कांदा खात असतील तर तो पण घाला, नसेल खात लहान असतील अगदी तर नको, तिखट पण नका घालू. फक्त हे तुम्हाला दाखवायसाठी मी घेतलं. आता हे झाले चटपट चणे पोरांचे. याच्यासोबत काय तर बघा ही जाड शेव, ही शेव मी भरलेली आहे. हे चटपट चणे. आता याच्यावर आपण टाकूया थोडी पिवळी शेव. आता या रेसिपीमध्ये थोडंसं लिंबाचा रस आपण वरून घालणार आहोत.
मी अक्षरशः या झाकणाने पाव झाकण फक्त लिंबाचा रस घेतलेला आहे, तो फक्त याच्यावर टाकायला, कारण गरम याच्यामध्ये जर मी तो लिंबाचा रस टाकला असता तर हे चटपट चणे कडू होऊन जातात. आणि आपण याच्यामध्ये मस्तपैकी चाट मसाला पण टाकला. आता याचा खूप छान खमंग वास सुटलेला आहे. तर हे झाले आपले चटपट चणे. तुम्हाला ही रेसिपी चटपट चण्याची कशी वाटली ते मला सांगा. आता आपण हे जे चटपट चणे आहेत याच्यामध्ये आपण आता भेळ बघणार आहोत. याचीच भेळ आपण करू शकतो. आता परत मी याच्या खाली गॅस लावते. आता हे मोठ्या माणसांसाठी आपण करतो आहे, त्यामुळे हे चटपट चणे मी सॉरी याच्यात मला तेल टाकायचं राहिलं, तेल टाकून घेते. जिमवाले असतील तेल नसतील खात तर थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल फक्त यामध्ये घालायचं आहे. आता हे जिरं, हे हिंग थोडंसं हे मिक्स करून टाकायचं आणि आता याला होऊन देत, याच्यावर मी झाकण ठेवते. झालं की तुम्हाला दाखवते. हा आपला टिफिन तर मस्त तयार झाला बघा, बाळाचा टिफिन. आणि एवढं एका मुलाला दहा मिनिटाच्या रिसेसमध्ये एवढं खायला अगदी पुरेसं झालं, कारण मुलं खाऊ शकत नाही, मग गप्पा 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 तोंडात भरतात. त्यामुळे हा मी टिफिन रेसिपी तुम्हाला करून दाखवली आहे. आता आपण बघूया चटपट चण्याची भेळ. हे छान झाले आहे. आता गॅस कमी करते. यामध्ये टाकूया नेहमीसारखं थोडंसं मीठ, थोडासा चाट मसाला, थोडंसं लाल तिखट, आता यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर. आपण जे जिमवाले लोक आहेत किंवा आपल्या घरात जे लोक करतात त्यांच्यासाठी आपण पांढरे चणे भिजत घालून ते उकडवून मिठात मिठाचं पाणी उकडवतो आणि मग आपण त्यांना ते देतो. आता हे आपलं तयार झालेलं आहे. हे मिश्रण मी काढून घेते खाली. आता बघा, हे मस्तपैकी याचा खूप खमंग वास बाहेर सुटला आहे. हे आता चणे आपण स्प्रेड करून घेऊया आणि आता याच्यावर आपण टाकतोय थोडासा ओला नारळ, साखरेच्या ऐवजी डाळिंबाचे दाणे. हे सगळं कालवून घेतोय. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचे तुकडे. चीज टाकायची काही गरज नाही आहे आपल्याला, कारण जर जिमवाला असेल तर चीज नाही खाणार आणि म्हातारी माणसं असतील तर जरूर त्यांना चीज खाऊ घाला, काहीच प्रश्न येत नाही. थोडासा लिंबाचा रस, मग जेव्हा हे एकत्र करून खाल्लं जातं ना त्यावेळेस या लिंबाच्या रसाची चव खूप छान येते. चटपट चण्याची ही भेळ. तर बघा, हे मुलांचे चटपट चणे आणि हे मोठ्या माणसांची चटपट चण्याची भेळ. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. आता खूप गरम आहे म्हणून ते असं दिसतंय, थोडीशी वाफ याची बसली की हे आणखीन खूप छान लागतं, टेस्टी लागतं. हिवाळ्याचं सीझन या नवीन काहीतरी रेसिपी मुलांच्या पोटात गेल्या पाहिजेत म्हणून मी आज तुम्हाला ही चटपट चणे आणि चटपट चण्याची भेळ या दोन्ही रेसिपी दाखवल्या आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि खरोखर हे बनवून पहा, खूप छान लागतं. आणि तुम्हाला मी कसे साठवायचे ते पण सांगितलं, मुलांच्या डब्यात पण देता येतं ते पण सांगितलं आणि सोलायचे नसतील तर हे सोललेले रेडीमेड बाहेर मिळतात.
तर तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी पाहिलीत आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.